एच बी वाय सी कार्यक्रम, बालकांचे आरोग्य आणि पोषण सुधारण्यासाठी एक पाऊल. नमस्कार, आज आपण एक अत्यंत महत्त्वाच्या कार्यक्रमाबद्दल बोलणार आहोत, ज्यामुळे आपल्या देशातील बालकांचे आरोग्य आणि विकास सुनिश्चित केला जातो. या कार्यक्रमाचं नाव आहे एच बी वाय सी, म्हणजेच home based care for young children, लहान मुलांसाठी घरीच सेवा. पण श्रोतेहो, तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती, ज्यांनी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं अजूनही नाही त्यांनी कृपया करून सबस्क्राईब करा. जन्माला आल्यानंतर पहिले काही महिने बाळासाठी खूप नाजूक असतात. या काळात त्यांना अनेक आजार होऊ शकतात. कधीकधी चुकीच्या सवयी किंवा घरातली अस्वच्छता यामुळे मुलांची वाढ नीट होत नाही. अशावेळी मुलांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी हा कार्यक्रम सुरू करण्यात आला. आपल्या आरोग्य विभागातील कर्मचारी जसे की आशाताई, अंगणवाडी सेविका आणि ए एन एम म्हणजेच आरोग्य सेविका या एकत्र येऊन काम करतात. एच बी वाय सी अंतर्गत मुलांच्या पोषणाची, वाढीची आणि विकासाची काळजी घेतात. आता पाहूयात बाळ जन्मल्यानंतर ते बाळ बेचाळीस दिवसांपर्यंत पूर्वी कसं होतं. बाळ जन्माला आल्यावर पहिल्या बेचाळीस दिवसात आशाताईंना सहा ते सात वेळा घरी भेट द्यावी लागायची. उदाहरणार्थ दीड, अडीच, साडेतीन, नऊ आणि पंधरा महिन्यांनी. त्यानंतर फक्त लसीकरणासाठी बाळाला दवाखान्यात घेऊन जावं लागायचं. पण आता एच बी वाय सी नंतर काय फरक झाला आहे? बाळ जन्माला आल्यावर पहिल्या बेचाळीस दिवसात आशाच्या सहा ते सात भेटी सुरूच आहेत. पण आता बेचाळीस दिवसानंतरही अतिरिक्त भेटी दिल्या जातात. या भेटी तीन, सहा, नऊ, बारा आणि पंधरा महिन्यांनी घरी जाऊन दिल्या जातात. या भेटींमध्ये आशा मुलांच्या आरोग्याची, विकासाची तपासणी करते. अंगणवाडी सेविका बाळाच्या वाढीची नोंद ठेवते. यामुळं जन्मानंतर पहिल्या पंधरा महिन्यांपर्यंत मुलाच्या आरोग्यावर सतत लक्ष ठेवलं जातं. आता पाहूयात या कार्यक्रमामुळं काय काय फायदे झाले आहेत. या भेटींमुळे आशा कार्यकर्त्यांना बऱ्याच गोष्टी करता येतात, ज्यामुळं जनजागृतीसह सकारात्मक आरोग्यदायी परिणाम देखील पाहायला मिळतात. त्यातील सगळ्यात पहिलं म्हणजे स्तनपानाचा सल्ला. पहिल्या सहा महिन्यात बाळाला फक्त आईचं दूधच द्या यासाठी मार्गदर्शन दिलं जातं. सहा महिने पूर्ण झाल्यावर वेळेवर आणि योग्य पूरक आहार देण्याबद्दल माहिती दिली जाते. मुलांना आजार झाल्यास घरातल्या लोकांना घरीच कशी काळजी घ्यावी किंवा कधी दवाखान्यात घेऊन जावं हे सगळं सांगितलं जातं. बाळाची वाढ योग्य होत आहे का ते तपासणं, जर काही समस्या दिसली तर लगेच लक्ष कसं द्यायचं, कमी वजनाच्या किंवा आजारी बाळांना रुग्णालयातून घरी आल्यावर त्यांची विशेष काळजी कशी घ्यायची, यासाठी मदत कशी करायची हे सगळं पाहिलं जाऊ लागलं. या कार्यक्रमामुळे आपल्या देशातील मुलांचं आरोग्य सुधारत आहे. हे फक्त सरकारी काम नाहीये, तर आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे, नाही का? आपल्या मुलामुलींमध्ये कोणताही भेदभाव न करता त्यांची चांगली काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जनजागृतीसाठी कृपया करून शेअर करा. धन्यवाद.